भीमाच्या बाळा पुस्तके चाळा, भीमाच्या बाळा पुस्तके चाळा, भीम पुतळ्यात घावणार नाही र. संविधानाला वाचून पार भीम अजून जिवंत हाय र. संविधानाला वाचून पार भीम अजून जिवंत हाय र. भीमाच्या बाळा पुस्तके चाळा, भीमाच्या बाळा पुस्तके चाळा, भीम पुतळ्यात घावणार नाही र. संविधानाला वाचून पाय भीम अजून जिवंत हाय र. संविधानाला वाचून पाय र भीम अजून जिवंत हाय र.